मी फक्त प्रफुलभाई सही काढण्यापुरता लोकसभेच्या अधिवेशनाला येणार. माझा कार्यक्रम मी उद्या ठरवणार आहे. दादा, आयुष्यभर मंत्रालयात खूप काम तुम्ही करत आलात. एकोणीस सालापासून सरकार जाईपर्यंत पहिले अडीच वर्ष तुम्हीच मंत्रालयात चालवलं. काही माणसं मंत्रालयातच नव्हती आली. खरं आहे ना? काय काय खोटं नाही काय बोललो? हेच फिरत होते ना मंत्रालयामध्ये, दुसरं काय होतं. कार्यकर्त्यांची सुद्धा अपेक्षा आहे, कारण दादा मंत्रालयात गेले की त्यांच्या भोवताली गराडा आहे, पण दादा कार्यकर्त्यांच्यात गेल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यापेक्षा जास्ती गराडा तिथे पण आहे. पक्षाच्या वतीने आम्ही जो कार्यक्रम देऊ त्या कार्यक्रमाला तुम्ही ते यालच, माझ्या मनामध्ये ती मात्र शंका असण्याचं काही कारण नाही. पण आपल्या सगळे विधानसभा मतदारसंघाचा आमदारांचा मतदारसंघ अधिवेशनाच्या पूर्वी काही आणि अधिवेशन संपल्याच्या नंतर मात्र, आणि नंतर मग आचारसंहिता महिना दीड महिना लागेल, त्याला पूर्णपणाने सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला फिरायचं आहे. मी मगाशी सांगितलं तेवढ्या संख्येपर्यंत आणि बाकीच्या ज्या जागांच्या बाबतीमध्ये आपण योग्य ती भूमिका त्या ठिकाणी करू. पण लागलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये दोन दोन वेळा जावं लागेल, अशा वेळीचा कार्यक्रम देऊ, तेवढा वेळ तुम्हाला यावंच लागेल. प्रफुलभाई, तुम्हाला सुद्धा विनंती वजा सूचना मी करणार, कारण तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, वयाने मी मोठा आहे, पण विनंतीच करतो. Of course I am elder than you, पण तुम्हाला पण आता वेळ काढायला लागेल. हो नेते, नाही नाही त्यांना नाही, तुम्हाला, आपको ही मैं आपको ही बता रहा हूं. हाँ, of course the great Chhagan Bhujbal. नव्याण्णवला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पंचवीस वर्षापूर्वी भुरलेले छगन भुजबळ Sunil Tatkare आता दोन हजार चोवीस ला पण हवे आहेत. ही जाहीर विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी मी करू इच्छितो आहे. दिलीपराव, तुम्ही हातात सुद्धा घेऊन आलात पण आलात, सगळ्या सभागृहामध्ये सुद्धा असं वाटलं की नाही पक्षाचे सगळे नेते आहेत. मुश्रीफ साहेब तुम्ही सुद्धा, आणि हल्लाबोल करायला धनंजय मुंडे, विदर्भापासून ते सगळीकडे आपण हल्लाबोल सगळ्या जिल्ह्यामध्ये केलं. तुम्हालाही धनंजय मी सांगतोय, आता सुट्टी नाही, सर्दी झालं पडसं झालं आम्ही ऐकणार नाही, नाही म्हणजे नाही, पूर्ण वेळ काम करा तुमच्या मंत्रिपदाचं जे आहे ते सगळ्याच मंत्र्यांना सांगतोय मी. म्हणजे मुश्रीफ साहेब तुम्ही पण हा, तुम्ही म्हणाल कोल्हापूर नाही, कोल्हापूर पुरता, तुम्ही काय कोल्हापूरचे फक्त नेते नाही आहात, तुम्ही महाराष्ट्राचे नेते आहात, तुम्हालाही फिरायला पाहिजे, तुम्हालाही उत्तर महाराष्ट्र आहेच, तुम्हालाही महिला अध्यक्ष आहेच. आपको भी बाबा वो झिसान का मतदारसंघ नहीं देखने का खाली, हाँ कुठेतरी पडला म्हणून परत काहीतरी मला कारण सांगायला माहिती नाही सुनू का अभी आपका. पक्षाचा अध्यक्ष म्हणून जे जे सांगितलं जाईल ते प्रत्येकाला पाळावं लागेलच. अगदी देवीदास पिंगळे तुमच्या सही सुद्धा. आमदार तर आपापल्या मतदारसंघामध्ये असतीलच. तुम्ही आता आमदार महोदय, आमदार तुम्ही तुमच्या मतदारसंघाची काळजी घ्याच, कारण तुम्ही सुद्धा सगळे पॉवरफुल आहात. कोणतरी म्हणते सगळ्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये नवीन नेतृत्व तयार करणार आहोत. कोणीतरी मुदत दिली पंधरा दिवसाची. अरे पंधरा दिवसाची नाही तर कसली द्या. तुमच्या मदतीला कोण मुदतीला कोण भीक घालत नाही. राष्ट्रवादीचा प्रत्येक आमदार अजितदादांच्या विचाराशी त्या ठिकाणी जोडला गेलेला आहे. कोणाच्या मनामध्ये काय वेगळा संभ्रम किंवा वेगळी अवस्था त्या ठिकाणी निर्माण होण्याचं काही कारण होऊ शकत नाही. होय, आम्हाला आत्मविश्वास आहे. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेचे निवडणुकीचे निकाल लागतील त्याला घड्याळाचा गजरच चांद्यापासून बांध्यापर्यंत आपल्याला ऐकायला मिळेल, याच्यात माझ्या मनामध्ये शंकाचं काही कारण नाही. महायुतीमध्ये आपल्याला समन्वय ठेवायचा आहे, मित्र पक्षामध्ये सुद्धा समन्वय ठेवायचा आहे. आपसांच्या मध्ये गैरसमज निर्माण होणार नाहीत याची खबरदारी घेऊनच आपल्याला त्या ठिकाणी वाटचाल करायची आहे. पण दादा, मला विश्वास आहे, या वर्षी ज्यावेळेला तुम्ही अर्थसंकल्प मांडाल, या वेळेला तुम्ही ज्यावेळेला अर्थसंकल्प मांडाल, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान नऊ लाख मतांनी निवडून आले. किती मतांनी? नऊ लाख मतांनी निवडून आले. महिलांच्यासाठी त्यांनी जी एक योजना दिली त्यामुळे अख्ख्या मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाला यश मिळालं. दादा, तुम्ही अशी महिलांच्यासाठी योजना द्या की तुमच्या नावाने अख्खा महाराष्ट्र महायुतीला त्या ठिकाणी दोनशे पेक्षा जागा निर्माण केली. आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधला जो काही तरुण वर्ग आहे, तरुणाई जी आहे, जी सुशिक्षित आहे, त्या तरुणाईला सुद्धा दादा तुम्ही अशी ताकद द्या की या संबंध तरुणाईला सुद्धा असं वाटेल, घड्याळ तेच वेळ नवी, नवीन अजित पर्व, त्या नवीन अजित पर्वाच्या पाठीमागे उभा राहिलं पाहिजे, असं आश्वासक तरुणांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करावं, एवढी नम्रतेची विनंती या ठिकाणी करतो.